साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला आपण ग्वाल्हेर या स्टेशनला जी प्रवासी यात्रा रेल्वे ट्रेनची आहे या ठिकाणी आपण बघतोय की हा जो ग्वाल्हेर चा जो काही बोर्ड आहे रेल्वे स्टेशनच्या वरचा, तिथून आपण सध्या आता तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आपण सध्या या ग्वाल्हेर स्टेशनला पोहोचलेलो आहोत, परंतु या प्रवासी असणाऱ्या प्रवासी यात्रा असणाऱ्या ट्रेनमध्ये जे काही प्रवासी आहेत, रसिक आहेत, जे काही प्रवास करणारे जे लोक आहेत, या प्रवास करणाऱ्या लोकांना आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपण जाऊयात या साहित्य संमेलनामध्ये सहभाग घेणारे जे काही लोक आहेत, या साहित्य संमेलनाच्या प्रवासामध्ये असणारे साहित्यिक, लेखक, रसिक आणि जे काही आस्वादक आहेत, या आस्वादकांना ग्वाल्हेर स्टेशन आज इथे आपली गाडी थांबलेली आहे, त्यामुळे आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. या प्रवासामध्ये जे काही रसिक आहेत, जे लेखक आहेत, हे वारंवार आपल्याला भेटत राहतात. आपण या संदर्भात आपल्याला इथे एक साहित्य यात्री आपल्याला भेटलेला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. मॅडम, या साहित्य संमेलनामध्ये जे काही साहित्य संमेलन उद्या भरतंय, या साहित्य संमेलनाचं यात्री साहित्य संमेलन देखील भरतंय झालंय आपल्या रेल्वेमध्ये, याकडे आपण कुठल्या दृष्टिकोनातून बघताय?
प्रत्येकाचं जे काही टॅलेंट आहे ते आत्ताच बाहेर पडायला लागले. म्हणजे सुप्त खूप जणांमध्ये होतं हे लक्षात येत नव्हतं, पण इथे प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी आहे. म्हणजे ते साहित्य संमेलन तर उत्कृष्ट आहेच, पण हेही माझ्या दृष्टिकोनातून खूप भारी वाटलं की हे वेगवेगळ्या आजूबाजूवरनं आलेले लोक इतके एकमेकांना घट्ट नाती निर्माण झाली साहित्यातून आणि साहित्यप्रेमियांची मांदियाळी खूप भारी वाटली.
आपण पहिल्याच वेळी साहित्य संमेलनाला येत आहे की या अगोदर आलेला आहात?
तसा माझा हा अनुभव पहिलाच आहे. मी अजून काही याच्यात हे केले नव्हते. पुण्यामध्ये छोटे छोटे कार्यक्रम अटेंड केलेले आहेत पूर्वी, पण एवढ्या मोठ्या प्रमाणातला हा पहिला.
या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होताना आपण कुठल्या भूमिकेतून या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होत आहे?
एक तर मी थोडी संजय नहारांबरोबर सामाजिक चळवळीत त्यांच्या पूर्वीच्या वंदे मातरम संघटनेमध्ये होते. नंतर सरसशी मी जोडले गेलेली होते. म्हणजे आमचा बराच फाउंडर मेंबरचा ग्रुप आम्ही आहोत आता इथे, राजेंद्र सपकाळ वगैरे आहे. ही सामाजिक ह्याची जाणीव होता होता एक आपल्यामधली कुठली तरी कवयित्री अशी जागी झाली, थोडंसं काहीतरी आपल्याला लिहिता येते, खूप येतं का नाही आता हे लोक ठरवतील, पण आपल्याला त्याचा आनंद वाटतो. ह्या सगळ्या माध्यमातून सामाजिक, राजकीय आणि ह्या शैक्षणिक ह्याच्यातून मी याला
समाधानी आहात साहित्य संमेलनाच्या आयोजनाबद्दल?
हो हो, खूप समाधानी आहे, वादच नाही. हे माझं साहित्य संमेलनाचं आयोजन हे असं मला वाटतं.
साहित्य संमेलनाला कुटुंबासह आलेला आहात की एकटे आलेला आहात?
एकटा आलं, मित्र मैत्रिणींबरोबर आलेले आहे. जुने मित्र मैत्रिणी अशांबरोबर एकत्र आलेले आहे.
कुठनं बसलाय कुठनं आपण?
पुण्यातून. पुण्यात.
या साहित्य संमेलनाची अशी वेगळी ओळख काय आहे? जे साहित्य संमेलन महाराष्ट्राबाहेर घुमानला एकदा भरलंय, त्याच्यानंतर आता दिल्लीला भरतंय, तर महाराष्ट्रामधले साहित्य संमेलन आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे साहित्य संमेलन याकडे कशा कुठल्या दृष्टिकोनातून बघताय आपण?
बाहेर जाऊन आपण मराठी माणूस ज्यावेळेस आपल्या स्वतःच्या मायभूमीतून किंवा राहत्या ठिकाणाहून बाहेर जातो तो एक गांभीर्याने गेलेला असतो. आणि असं जाता जाता फिरायला जाता जाता चला आपण साहित्य संमेलन चाललंय म्हणून चार गोष्टी काही कळल्या तर बघू, असं नाही. इथं प्रत्येक माणूस 5-6 दिवस काढून आवर्जून इतक्या लांब चाललेला आहे. आणि दिल्लीसारख्या ठिकाणी आपण म्हणतो गाण्यांमध्ये दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, मग अशा परिस्थितीमध्ये दस्तूर खुद्द दिल्लीमध्येच हे साहित्य संमेलन ज्यावेळी होत असताना त्यावेळी कार्यकर्ता म्हणून किंवा एक चिंतक म्हणून, विचारचिंतक, आध्यात्मिक माणूस म्हणून ही एक चांगली घटना आहे. अशा दृष्टिकोनातून मी ह्याच्यात सहभागी होण्यासाठी चाललेलो आहे. आणि सरहद्द जी संस्था आहे तर त्याच्याशी माझा सामाजिकदृष्ट्या सुद्धा संबंध आहे. ह्या भावनेने त्याच्यात सहभागी होण्यासाठी चाललेलो आहे.
साहित्य संमेलनाच्या कार्यक्रम पत्रिकेकडे बघता डॉक्टर तारा भवाळकर मॅडम या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आहेत, तर त्या लोकसाहित्याच्या अभ्यासक आहेत, मग परिसंवाद त्याच्यावरती कार्यक्रम पत्रिकेमध्ये पाहायला मिळत नाही, याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघताय आपण?
तर तारा भवाळकर ह्या लोकसाहित्याच्या अभ्यासक त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत आहेत. मला वाटतं हेच लोकसाहित्याचं खूप मोठा बहुमान झाला आहे. एकीकडे एक वेगळा वर्ग लोकसाहित्याकडे एका वेगळ्या नजरेने बघत असताना तारा भवाळकरांसारख्या एका दर्जेदार लेखिकेला आणि लोकसाहित्याचं संवर्धन करणाऱ्या एका स्त्रीला आणि विशेष म्हणजे स्त्रीला एका स्थान दिलं जात आहे. मागे नाशिकचं जे साहित्य संमेलन झालं तिथे जयंत नारळीकर अध्यक्ष होते आणि आले होते तेव्हा वैज्ञानिक एक आपण साहित्यिक एक आपण पाहिला आणि यावेळेस तारा भवाळकर देत आहेत. तर मला वाटतं भाषेचं संवर्धन आपलं होणं महत्त्वाचं आहे. आणि दिल्लीला साहित्य संमेलन होत आहे. आता इतक्यात हे बोलले की दिल्लीचे एक तख्त राखीतो महाराष्ट्र माझा. खरं म्हणजे मराठी माणसाने जिथे जिथे मराठी माणसाची ताकद दाखवण्याची गरज असेल जिथे जिथे मराठी माणसाला त्याची संस्कृती रुजवण्याची संधी मिळणार असेल, जिथे जिथे मराठी माणसाला आपली भाषा वाढवण्याची संधी मिळणार असेल, त्या त्या ठिकाणी मराठी माणसांनी पुण्यातून नाही तर परभणीतून नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात तुम्ही जिथे राहत असाल तिथे तिथे आपण अशा मराठी साहित्य संमेलनाला त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थिती लावली पाहिजे. आणि आमची मराठी किती जुनी आहे, अगदी ज्ञानेश्वरांपासून नाशकात तर आपण अगदी हजारो वर्षापूर्वीचे शिलालेखांमध्ये मराठीची आपण मराठी किती जुनी आपण पाहतो. तर ही मराठी आपण जगाला आणि दिल्लीला ओरडून सांगितली पाहिजे की हे आमचं साहित्य आहे, हे आमची मराठी आहे. इथे ज्ञानेश्वरांपासून सुरू आलेली परंपरा आहे. अगदी नामदेव असतील, ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील आणि इतरही आत्ताचे कुसुमाग्रज असतील किंवा नाटकात म्हटलं तर आमच्या नाशिकचे वसंतराव कानेटकर असतील, यांनी भाषा ही साता समुद्रापार नेण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ताचा ही भाषा आपल्याला अजून पुढे नेण्याची, संवर्धन करण्याची जबाबदारी आत्ताचे जे मराठी लोक आहेत त्या प्रत्येकाची आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाने ह्या साहित्य संमेलनाला केवळ साहित्य संमेलन म्हणून न पाहता, दिल्लीचं साहित्य संमेलन म्हणून न पाहता, तर दिल्लीच्या तख्ताला एक धाक राहावा महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, इथल्या लोकजीवनाचा एक धाक बसावा. आणि इथली लोक काय आहेत. आणि त्यावेळेस दिल्लीला मला वाटतं एका राजकीय कारणासाठी आपण दिल्लीला एकत्र पानिपताच्या वेळेस गेलो होतो आणि आता एका सांस्कृतिक आणि आपल्या भाषेच्या संवर्धनाच्या कारणासाठी जवळजवळ 56 वर्षानंतर आपण दिल्लीला जातोय. तर लोकांनी या साहित्य संमेलनाकडे एक आपल्या अस्तित्वाची खूण म्हणून पाहावी. एकीकडे मराठी भाषा आपण म्हणतो विलोप होत चालली आहे, आपल्याला मराठी भाषेकडे बघण्यासाठी आज अनेक नवीन शब्द मिळत नाहीत. आणि आता आमचं काही वेळापूर्वी चर्चा झाली आणि आम्ही इथून निघालो की सांग दिवसभरात तू काय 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 केलं ते पूर्ण मराठीत बोल, तर ते कोणाला मराठीत बोलता येणार नाही. म्हणजे सकाळी उठल्यापासून मी ब्रश केला इथूनच आम्ही मराठी विसरून चाललो. तर मराठी आणि आपल्या मायबोलीच्या सेवेतून उतराई होण्याची संधी प्रत्येक मराठी रसिकांसमोर आली आहे. त्याचा मला वाटतं सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा.
मराठी साहित्य संमेलनाच्या संदर्भात मराठी भाषेचा विषय देखील किंवा मराठी भाषेचा प्रश्न निर्माण होतो, वारंवार होतो. मराठी साहित्याकडे बघताना, मराठी भाषेकडे बघताना दैनंदिन व्यवहारामधली जी मराठी आहे ही मराठी सध्या प्रश्नांकित होते का, याच्यावरती प्रश्न उपस्थित राहत आहेत का, या संदर्भात आपल्याला काय म्हणायचं आहे?
मराठीचं संवर्धन झालं पाहिजे, मराठी भाषा वापरात योग्य केली पाहिजे. आता इंग्रजी समजा जगाची भाषा, परिभाषा असली, माध्यमाची भाषा असली तरी मराठी पूर्वगुण समृद्ध आहे. पण अति पाश्चात्याच्या अनुकरणापोटी आपण मराठी टाळून एक दुसरी भाषा बोललो म्हणजे फार सॉफिस्टिकेटेड आहोत असं दाखवण्याचा आव आणला जातो. हे चुकीचं आहे. काही मराठी मुलांना सुद्धा मराठी हा सक्तीचा केला पाहिजे विषय.
इंग्लिश विशेष कॉन्व्हेंटच्या मुलांना पारिभाषिक शब्द त्यांना सुचत नाही त्या मुलांना मराठी, ती चुकीचं आहे. मराठी आपली माय मराठी आपण म्हणतो, मराठी अभिमान. आता जुने जाणते लेखक कवी आहेत, त्यांना अभिमान आहे, जुन्या लोकांना अभिमान आहे. नवीन पिढीला मराठी अगदी तुच्छ समजू नये. मराठीला शासन स्तरावर मान्यता चांगली आहे आणि आपली संस्कृती इनरिच आहे. मराठीमध्ये खूप खूप काही आध्यात्मिक ग्रंथ संपदा, काही कथा सगळ्या महत्वाचं लिहिलेलं आहे. पण हे मात्र लोकांना समजायचं, मराठीत जर बेसिक नाही आली त्या विद्यार्थ्याला, भले IIT झाला मुलगा, तो सायंटिस्ट झाला, तर मराठीचं परिपूर्ण ज्ञान नसलं तेव्हा ते मराठीचं कळणार कसं? मराठी सगळ्यांनी मराठी मोठी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
इंग्रजी आणि हिंदीचा अतिरेक जास्त होतोय, याच्यामध्ये मराठी भाषेकडे आपण जास्तीत जास्त तिला न्याय मिळेल या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करू शकू का, याबद्दल काय म्हणायचं?
नक्कीच करू शकू. शासन स्तरावर जर तो प्लस त्यांनी इच्छाशक्ती दाखवली आणि मराठी प्रेमींनी तिथं भर शासनात प्रेशर आणला ते नक्कीच होऊ शकतं. त्यात राजकीय अभिनय सोडून द्यायचा, त्याच्यामुळे बाकी पॉलिटिकल कुणी पोळी बाजून घेऊ नये या गोष्टी. हा आत्मीयतेचा प्रश्न आहे. आपली मराठी माय मराठी बनायचो, माय मराठी वाढली पाहिजे, याच्याबद्दल कोणा दुमत असले कारण नाही.
या प्रवासामध्ये आपण प्रवास करतोय, वारंवार लोकांचे चांगले अनुभव येतात, त्यांचे अनुभव ते शेअर करतायत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, तर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या नंतर अजून शासनाकडून कुठकुठल्या अपेक्षा आहेत की मराठी संवर्धनासाठी काय काय करायला हवं?
जसं की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आपण एक राष्ट्रीय भाषांच्या मध्ये बऱ्याच अथक परिश्रमानंतर महाराष्ट्राला हा दर्जा मिळाला. आणि गेल्या 12व्या शतकापासून संत ज्ञानेश्वरांनी, आद्यकवी मुकुंदराजांनी जे मराठी भाषेमध्ये जे योगदान आहे, यादवकालीन असेल, शिलाहार काळ असेल किंवा सातवाहन असेल, या काळामध्ये जे काही मराठी भाषेच्या ओव्यांच्या माध्यमातून पोवाडे असतील, संत एकनाथांनी जी काही भारुडे रचली ती मराठी भाषेची एक सुंदरता होती आणि त्याच्यातून खूप प्रबोधन झाले. आणि या काळामध्ये एक लोकांना म्हणजे ज्ञानाची एक गंगा म्हटले तरी वावगं ठरणार नाही. आणि त्याच याला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यामुळे नक्कीच याचा फायदा मराठी भाषेला होणार आहे.
साहित्य संमेलनाकडे बघताना या वर्षीच्या साहित्य संमेलनीय अध्यक्षीय भाषणामधून कुठले कुठले प्रश्न उठवायला हवेत असं आपणास वाटतंय?
मला वाटतं खरं तर नवीन तरुण मराठी लेखक कसे तयार होतील आणि इंग्रजी शाळांमध्ये मराठीचं प्रमाण कसं वाढेल यासाठी आम्ही आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या भाषणाकडे असेल किंवा मुख्यमंत्री साहेबांच्या भाषणाकडे अतिशय डोळे लावून पाहत आहोत. अतिशय आतुरतेने
साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणाकडे कसं काय बघणार, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे की त्यांनी कुठले प्रश्न मांडायला हवेत?
त्यांनी हेच मराठीची जी काही दुरवस्था होत चालली आहे, आता बोललो आम्ही की शाळांमध्ये मराठीचं प्रमाण कमी होत चाललं. आज आपण मराठी न्यूज चॅनल म्हणतो आणि ABP news म्हणायचं, हे काय बरोबर नाही ना. म्हणजे तिथं कुठेतरी आम्हाला वाटतं तिथे मराठी आली पाहिजे. आता म्हणजे वाईट वाटून नका घेऊ, प्रत्येक मराठी चॅनलने वेळेला अजून टाइमच म्हणतात. तर कुठेतरी आम्ही मराठी संवर्धनासाठी काय करणार आहोत आणि शासनाची पुढे काय भूमिका असेल ते आणि शासन त्यासाठी पुढे काय प्रयत्न करेल, आता आपण ते आम्हाला ऐकायचं आहे. आपण बोलला मराठी अभिजात झाली, ती आता कागदोपत्री झाली अभिजात. मराठी अभिजात होतीच, मराठी सर्वीकडे बोलले जातच होती आणि ती ओळखली जातच होती. त्यामुळे उद्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आणि प्रधानमंत्र्यांच्या भाषणाकडनं आम्हाला मराठी भाषेच्या संवर्धनासाठी काय करता येईल, मराठी लेखकांना जे जुने आमचे साहित्यिक आहेत त्यांना काय चांगले सन्मान देता येतील, नवीन मराठी लेखकांना काय योजना सुरू करता येतील, यावर आमचं विशेष लक्ष असेल.
साहित्य संमेलनाकडे हा जो तरुण आहे हा साहित्य.